मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये युतीमधील जे घटक दल आहेत ते आपल्या विरोधात लढत आहेत, एकमेकाच्या विरोधात लढत आहेत. भाजपाच्या विरोधात शिवसेना लढते, शिवसेनेच्या विरोधात राष्ट्रवादी लढते, राष्ट्रवादी भाजपच्या विरोधात लढते, असं एक चित्र रंगवलं जाते. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हे वास्तव जे तुमच्यासमोर मांडलं आहे, कोणी कोणाला रावण म्हटलं, कोण कोणाची लंका लावणार आहे, तुम्हाला काय वाटते? तुमची मतंसुद्धा कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तवावरती बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी किर्लोस्कर. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये युतीमधील जे घटक दल आहेत ते एकमेकाच्या विरोधात लढत आहेत. भाजपाच्या विरोधात शिवसेना लढते, शिवसेनेच्या विरोधात राष्ट्रवादी लढते, राष्ट्रवादी भाजपच्या विरोधात लढते, असं एक चित्र रंगवलं जाते. मित्रांनो, ही परिस्थिती आहे का महाराष्ट्रात? आता जी निवडणूक होऊ घातली आहे, स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, महापालिकेच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका, ह्या ज्या काय होऊ घातल्या आहेत त्या निवडणुकींच्या दरम्यान हे जे काही युतीमधील घटक दल आहेत ते एकमेकांच्या विरोधात लढत आहेत का? होय मित्रांनो, ते एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. मित्रांनो, फक्त युतीच एकमेकांच्या विरोधात लढते का? नाही मित्रांनो, महाविकास आघाडीमधील सुद्धा घटक दल जे आहेत, शरद पवार राष्ट्रवादी, उबाठा आणि काँग्रेस, हे सुद्धा एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. मित्रांनो, ही जी निवडणूक आता होऊ घातली आहे, ह्या निवडणुकीमध्ये प्रत्येक संघटना, प्रत्येक पक्ष आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, आपली क्षमता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे ते वेगवेगळे लढत आहेत, स्वबळावरती लढत आहेत. मनसेसुद्धा स्वबळावर लढते. त्यामुळे ते कोणाबरोबर लढत आहेत तर एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. कुठे शिवसेना आणि उबाठा यांची युती झाली आहे, तर कुठे शिवसेना आणि काँग्रेस यांची युती झाली आहे, तर कुठे उबाठा आणि काँग्रेसची युती झाली आहे, कुठे राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युती झाली आहे, कुठे राष्ट्रवादी आणि शिवसेनेची युती झाली आहे, कुठे राष्ट्रवादी आणि भाजपाची युती झाली आहे. अशा तुम्हाला त्या युत्या दिसतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये, स्थानिक लेवलला. आणि मित्रांनो, हे गौण नाही आहे, हे चुकीचं नाही आहे.
तुम्हाला वाटेल की विधानसभेची निवडणूक आणि लोकसभेची निवडणूक युती आणि महाविकास आघाडीमध्ये झाली, मग इथे ते एकमेकांच्या विरोधात लढतायत आणि विरोधकांच्या सोबत सुद्धा लढतायत, विरोधकांना सोबत घेऊन सुद्धा लढतायत. मग ही जी युती आहे किंवा ही ज्या आघाड्या आहेत या नाजायज आहेत का? नाही मित्रांनो. प्रत्येक संघटनेला आपली ताकद दाखवण्याची, आपली क्षमता दाखवण्याची एक गरज असते आणि ती गरज ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमधून ते पूर्ण करू शकतात, आपली ताकद, आपली क्षमता दाखवू शकतात. त्यामुळे हे गौण गोष्ट नाही आहे. आता ह्या गोष्टी का चघळल्या जात आहेत, याच्यावरती का चर्चा केली जाते, तर नुकतंच एकनाथ शिंदे यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते काय म्हणाले, तर रावण हा अहंकारी झाला होता आणि अहंकारी रावणाची लंका भस्मसात झाली, जाळून टाकली गेली. म्हणून आपण म्हणतो ना, लंका लगा दी. एक वाक्प्रचार आहे हिंदीमध्ये, लंका लगा दी. आणि हीच लंका एकनाथ शिंदे यांनी कोणाची लावली ह्याच्यावरती चर्चा चालू आहे. पत्रकार जे आहेत ना आता, चाय बिस्कुट पत्रकार, यांनी सरळ हे त्यांचे भाष्य, हे त्यांचं वक्तव्य भाजपाच्या विरोधात नेऊन चिटकवलं. त्यांनी काय सांगायला सुरुवात केली, तर देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी रावण म्हटलेलं आहे, लंकाधीश म्हटलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांची लंका लावली जाईल असं म्हटलं जाते. मित्रांनो, इथे नक्की एकनाथ शिंदे कोणाच्या बाबत बोललेत, कोणाला लक्ष वेधून बोललेत, त्यांची लक्षवेधी कोणाकडे आहे, त्यांनी रावण कोणाला म्हटलंय, कोणाची लंका लावणार आहेत ते, तुम्हाला काय वाटते मित्रांनो? ह्यापूर्वीसुद्धा त्यांनी हे वक्तव्य केलेली आहेत आणि ही जी वक्तव्य त्यांनी केली आहेत ही वक्तव्य त्यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात केली होती. मग हे जे काय पत्रकार आहेत ह्या पत्रकारांना उद्धव ठाकरे समोर का नाही दिसलेत? उद्धव ठाकरेंच्या विरोधात हे वक्तव्य केलं असं का त्यांना बोललेत? कारण त्यांना भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये विस्तव टाकायचे, मिठाचा खडा टाकायचा आहे, हेच त्यांचं एकमेव धोरण आहे. त्याचनुसार हे चाय बिस्कुट पत्रकार, त्याचनुसार हे संपादक आपलं कार्य करतायत. त्यांना मोदीची सत्ता नकोय, त्यांना भाजपाची सत्ता नकोय.
कारण 70 वर्षात जे काय त्यांनी मलिदा लाटला, पत्रकारितेचा वापर करून, पत्रकार म्हणून स्वतःला संबोधून जे काय स्वतःचे खळगी भरलीत, स्वतःची घरं भरलीत, स्वतःचे मतलब साधलेत, ते आता त्यांना साधता येत नाही आहेत. त्यामुळे त्यांनी ही जी वक्तव्य आता केली आहेत, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वाद निर्माण करण्यासाठी, ती स्पष्टरित्या तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, आता एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलले आहेत का की उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलले आहेत? ते कोणाला ते लंकाधीश म्हणाले आहेत, कोणाची ते लंका लावणार आहेत? मित्रांनो, तसं बघायला गेलं तर एकनाथ शिंदेच्या मनातसुद्धा ज्यावेळी त्यांची जी मुख्यमंत्रीपद गेलं त्यानंतरसुद्धा त्यांच्या मनात ही अड असणारच. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कुठेतरी त्यांच्या मनात राग द्वेष असणारच, ते आपण अमान्य करू शकत नाही. त्यामुळे <clears throat> माझ्या मते तरी लेकी बोले सुने लागे. त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न काय केला आता एकनाथ शिंदेनी, मी उद्धव ठाकरेंना म्हणालो, पण ते उद्धव ठाकरेच्या त्या उबाठाबरोबर युती करून सुद्धा लढतायत कुठे कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये. मग ते उबाठालाच बोललेत का, उद्धव ठाकरेलाच बोललेत का? नाही मित्रांनो, लेकी बोले सुने लागे म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरेला अनुरक्षण बोलताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचेसुद्धा कान टोचलेले आहेत. यांनासुद्धा ते त्यांनी मोगमपणे इनडायरेक्टली रावणच म्हटलेलं आहे असं मला तरी वाटते. त्यामुळे आपण 100% ते नाकारूया नको की चाय बिस्कुट पत्रकाराने फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात ही तोफ डांगलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात तोफ डांगली आहे असं ते चित्र रंगवत आहेत. मित्रांनो, फक्त देवेंद्र फडणवीसच नव्हे तर त्यांनी उद्धव ठाकरेंना सुद्धा लक्ष केलेलं आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, ह्या ज्या काय निवडणुका होऊ घातल्या आहेत त्याच्यामधून ज्यावेळी रिझल्ट लागेल, निकाल येईल, त्यानंतर प्रत्येक पक्ष आपली ताकद काय आहे ती जनतेसमोर मांडेल की आमचे इतके उमेदवार निवडून आलेत किंवा आमचा तिथे नगराध्यक्ष झाला किंवा आमचा महापौर झाला किंवा आमचा तिथे काय ग्रामसेवक झाला, असं ते दाखवून देतील. कुठल्या पक्षाचे किती नगरसेवक निवडून येतील त्याप्रमाणे ते आपली ताकद दाखवतील. मुंबई महानगरपालिका कोणाच्या ताब्यात जाते, कोणाचं सरकार स्थापन होईल, ठाण्याची महानगरपालिका, नाशिकची, हे जे काय मोठ्या महानगरपालिका आहेत तिथे सत्ता कोणाची येईल, नागपूरची महानगरपालिका, ह्या ज्या काय मोठ्या नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, तिथे सत्ता कोणाची असेल, येणाऱ्या काळात त्याचे रिझल्ट लागतील, निकाल लागतील आणि आपल्यासमोर त्या गोष्टी स्पष्ट होतील. कोणाची ताकद किती आहे, शिवसेनेची ताकद किती आहे, उबाठाची ताकद किती आहे, राष्ट्रवादीची ताकद किती आहे, शरद पवार राष्ट्रवादीची ताकद किती आहे, काँग्रेसची ताकद किती आहे, भाजपची ताकद किती आहे, हे दिसून येईल. मित्रांनो, हेच ते वास्तव आहे आणि वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हे एकत्र लढतायत, विरोधक एकत्र येऊन लढतायत की मित्र विरोधात लढतायत, ही गोष्ट महत्त्वाची नाही आहे. कारण प्रत्येकजण आपापली ताकद दाखवणार आहे ह्या निवडणुकीमध्ये, आपली क्षमता दाखवणार आहे. त्यामुळे तोंड सुख घेणारे घेतच राहतील. ते म्हणतील की बघा आता शिवसेना काँग्रेससोबत गेली, शिवसेना राष्ट्रवादीसोबत गेली, पण इथे सुद्धा त्यांनी बघायला पाहिजे की उबाठासुद्धा भाजपबरोबर गेलेलं आहे. आता इथे मनसेची चर्चा होत नाही आहे. आता मनसे कोणाबरोबर गेलं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणावर गेली आहे आणि त्याचे किती उमेदवार निवडून येत आहेत हे बघावं लागेल, किती नगरसेवक निवडून येत आहेत हे बघावं लागेल. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हे वास्तव जे तुमच्यासमोर मांडलं आहे, कोणी कोणाला रावण म्हटलं, कोण कोणाची लंका लावणार आहे, तुम्हाला काय वाटते? तुमची मतंसुद्धा कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तवावरती बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडे असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.